या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
प्रभु श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी प्रभू श्री श्री सियाराम अक्षता सोहळा संपन्न झाला आणि रक्तदान शिबिरामध्ये 52 जणांनी सहभाग घेतलेला होता. लोकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर यावेळी श्री रुद्राक्ष प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अंबादास लोकुर्ते व सर्व सहकारी मित्र परिवार आणि आमदार सुभाष बापू देशमुख, श्री मनीष भैया देशमुख, भारतीय जनता पार्टीचे नेते शशीभाऊ थोरात, श्रीनिवास कर्ली, दिलीप पतंगे, ॲडव्होकेट योगेश कुरे, देवेंद्र शावंतुल, कन्हैया रेड्डी, अर्जुन नागमल, गोविंद महेंद्रकर, राजेश अंबुरे, अनिल इंदापुरे, सुनील इंदापुरे, रुपेश महेंद्रकर, उदय कंटली, किरण झिंगाडे, श्रीनिवास आडकी, सिद्धाराम माळे, शिवशंकर लिंबोळे, आचारी नागेश सामल, गोपाल सामल, गोपाल जोगू, गोवर्धन कामूर्ती, मार्कंडे वल्लाकाठी, शिवानंद कामूर्ती, डॉक्टर गुरुदास बिस्वास, निखिल गाजूल, अमोल चौगले, रोहित सुरवसे, रमेश जापूरकर, सागर सुरवसे, यमनप्पा मडिवाळ, अविनाश मडिवाळ, अविनाश जापूरकर, संतोष नरोळे व या भागातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.